हे गजानना श्री गणराया, करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया, करू आरती तु.
नमस्कार मित्रांनो, देवाचा गड Devgad या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Devgad Taramumbari येथील Khavale Mahaganpati सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, पहिला पार्ट बघला असता तुम्ही तो माती कुठून आणतात आणि कशाप्रकारे बनवतात आणि किती दिवस जातात. तरी मित्रांनो वीस ते पंचवीस दिवस मित्रांनो जातात गणपती बनवायला, महागणपती बनवायला, Khavale Mahaganpati. आणि आता आपण बघणार आहोत तो तीन रूपामध्ये कशा प्रकारे गणपती होतो तो आपण बघणार आहोत. आणि हा व्हिडिओ आवडला नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर बाजू बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्राईब बटन दाबा. चला जाऊया थेट खवळे महागणपती. तर मित्रांनो आपण आलो आहोत Khavale Mahaganpati या ठिकाणी. आता बस जाऊया थेट खवळे महागणपतीच्या घरामध्ये. तर मित्रांनो आपण आलो खवळे महागणपतीच्या घरात. चला तर जाऊया थेट खाली.
तर मित्रांनो, हे खवळे महागणपतीचं मेन घर आहे आणि ह्या ठिकाणी श्री Khavale Mahaganpati तीनशे चोवीस वर्षाची परंपरा असलेला Khavale Mahaganpati ह्या घरामध्ये असतो. चला तर आता आज जाऊया आपण आणि बघूया Khavale Mahaganpati. आणि मित्रांनो आता आज जाऊया आणि त्याचबरोबर हे समोर दिसेल लिम्का बुक ऑफ इंडियाने मान्यता केलेला.
तर मित्रांनो एकवीस दिवसात तीन रूपात दिसणारा प पहिला जगातील असा गणपती म्हणजे Khavale Mahaganpati. त्यामध्ये पहिलं रूप हे बघा, हे पहिलं पहिल्या दिवशी असतं आणि हे पाचव्या दिवशी रूप आणि हे शेवटच्या दिवशी ज्या दिवशी विसर्जन असतं एकवीसव्या दिवशी तेव्हा हा रूप असं दिसणार तुम्हाला.
तर मित्रांनो हा पहिल्या दिवशी जो कलर काढतात म्हणजे पहिला सफेद असतो, त्यानंतर एक पट्टा जो लाल कलरचा काढतात तो पहिल्या दिवशी दिसणार तुम्हाला हा. आणि ह्यानंतर आसनावर ठेवला जातो. बघाच व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. तर मित्रांनो तिसऱ्या दिवसापासून असा कलर मारला जातो, लाल कलर, म्हणजे हाताला परत चेहऱ्याला कानाला वगैरे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत.
तर मित्रांनो धोत्राला कलर मारला जातो बघा, पिवळा कलर मारतोय आणि हे चालू असतं काम कलर मारण्याचं वगैरे. पाचव्या दिवशी तुम्हाला दुसरं रूप पाहायला भेटतं, ते हे रूप आहे मित्रांनो, दुसरं रूप बघा तुम्ही. पाचव्या दिवसाचं रूप कसं असेल ते हे तिसऱ्या दिवशीपासून चालू असतं कलर वगैरे काम. आता पूर्णपणे पिवळा कलर काढणार धोत्राला, त्यानंतर बघा तुम्ही कसं वाटतो आपला Khavale Mahaganpati. आणि हे काम मित्रांनो ज्यावेळी भक्तगण येतात आपल्या पाया पडायला त्यावेळी चालू असतं. जसं काम होतं तसं कलर काढत जातात, थोडा थोडा कलर काढून काढून व्यवस्थितरित्या. आणि मित्रांनो हा पूर्णपणे वलाच राहतो कलर, कधी पण हात लावला ना तुम्ही तरी तुम्हाला हाताला जशाक तसा कलर हाताला लागणार, कारण हे सारखे कलर काढतच असतात या गणपतीला. तर मित्रांनो सूर्यकांत काका आपले देवाला लाल कलर मारत आहेत, जो एकदम भडक केला जातो, म्हणजे एकदमच कलर काढून ठेवला जातो, कारण मेन तोच कलर असतो जो चेहऱ्याला काढला जातो. जास्त करून चेहराच मेन आहे मित्रांनो, चेहरा परत हात आणि चारही हातांना एक स्टेप बाय स्टेपमध्ये म्हणजे एक काही दिवसाचा गॅप देऊन कलर काढला जातो. एक कोट झाला की दुसरा कोट मारतात परत, असं प्रत्येक दिवशी काम चालूच असतं थोडं थोडं कलर मारण्याचं.
तर मित्रांनो, आता जे देवाला भुये लावण्याचं म्हणजे डोळ्याच्या वरचे भुये असतात ते लावण्याचं काम आता सूर्यकांत काका करतायत. तर मित्रांनो, आता देवाच्या केसांना कलर काढला जातो, जो काळा कलर असतो तो काढला जातो आहे. आणि आता जो पंखा असतो पाचव्या दिवसाचं रूप हे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. हे दुसरं रूप आहे, पाचव्या दिवशी हे केलं जातं. हा पंखा लावला जातो पाठी. तर मित्रांनो, ह्या ॲडजस्टमेंटच जास्त वेळ जातो, कारण पंखा एक लेवलला वगैरे आणि व्यवस्थित एक रेषेमध्ये बसला पाहिजे, म्हणून एक दोघं तिघं जण धरून काम करतात. आणि हे गणपतीचं दुसरं रूप आहे, जो आपण एकवीस दिवसात तीन रूपात म्हणतो त्याच्यातला हा दुसरा रूप आहे मित्रांनो. हे तुम्हाला आता बघायला भेटेल आपल्या खवळे महागणपतीचं दुसरं रूप. त्यानंतर शाल घातली जाते, पाठून पुढे आणली जाते. तर मित्रांनो, प्रत्येक दिवशी वेगळे शाल असतात गळ्यामध्ये घातलेले असतात. परत उंदरा घातली असते, उंदराच्या अंगावर ठेवली जाते सेम कलरची शाल. आता बघा लाल कलरची शाल आहे, हे तुम्हाला दिसते घातलेली बघा. आता हे मित्रांनो दुसरं रूप आहे जे खवळे महागणपतीचं, बघून घ्या आणि तुम्ही पण दर्शन घ्या ह्या दुसऱ्या रूपचं. आणि मित्रांनो, बा पाठीमागे जो खांब दिसतोय तो दिरबादेवीचं स्थान आहे. दिरबादेवी ज्यावेळी येते भेटायला, म्हणजे दिरबादेवीचं माहेरच म्हटलं जातं ह्या ठिकाणी, ह्या घरामध्ये. तर मित्रांनो, विधिवत पूजा जी असते ती केली जाते. आणि हा हुंदीर दिसतोय ना मित्रांनो, तो हुंदीर पहिल्या दिवशी नसतो, दुसऱ्या दिवशी ठेवला जातो. आणि विधिवत पूजा प्र घरातला प्रत्येकाला मानाप्रमाणे दिला जातो, पूजेचा मान असतो, म्हणजे प्रत्येक दिवशी वेगळा माणूस पूजा करतो देवाची.
आणि आता मित्रांनो अक्षय खवळे हा पूजा करतोय.
तर मित्रांनो संध्याकाळचे सात वाजता बत्ती लावून परत धूप दाखवला जातो आणि त्यानंतर आरती होते. त्याच्या आधी धूप दाखवून धूप अगरबत्ती दाखवून देवाची पूजा केली जाते. आता अक्षय खवळे हा पूजा करतोय बत्ती अगरबत्ती लावून. आता धूप दाखवणार मित्रांनो.
अक्षय खवळेने देवाची धूप दाखवून पूजा केली आणि आता देवाचा चरणावर मस्तक ठेवून देवाचा आशीर्वाद घेतोय. आणि आता यानंतर मित्रांनो जी घरातली सवाशीण असते ती जी लहान मुलाची ज्यावेळी संध्याकाळची काळोख पडताना नजर काढली जाते त्याप्रमाणे ह्या देवाची दृष्ट काढली जाते प्रत्येक दिवशी. म्हणजे प्रत्येक दिवशी पाच पाचव्या दिवसापासून ही दृष्ट काढली जाते जे गणपतीच्या विसर्जनपर्यंत. पहिले गणपतीची काढली जाते, त्यानंतर हुंदराची पण नजर काढली जाते, त्यानंतर बाहेर नेऊन टाकलं जातं नजर काढलेली. अशी आगळी वेगळी प्रथा असलेला म्हणजेच Khavale Mahaganpati. जगामध्ये कुठेच असा हे दृष्ट काढली जात नाही गणपतीची, पण ह्या ठिकाणी मात्र दृष्ट काढली जाते पाचव्या दिवसापासून ते शेवटच्या एकविसाव्या दिवसापर्यंत.
मित्रांनो सुवासीन महिला असतात ती ह्या देवाची.
त्याच्याच हातूनही दृष्ट काढली जाते आणि त्यानंतर ओवाळून परत बाहेर घेऊन जातात.
ओवाळणी करून झाली, दृष्ट काढण्यात झाली, त्यानंतर तेच रकेसून देवाच्या पायाला आणि उंदराच्या डोक्याला लावलं जातं. त्यानंतर बाहेर नेऊन टाकलं जातं. तर मित्रांनो, आता हे तिसरं रूप आहे, म्हणजे मूर्तीला, चेहऱ्याला आणि हाताला, चारी हाताला, चारी नाही तीन हाताला आणि दोन कानाला हे अशा प्रकारे बारीक बारीक टिपके लावले जातात ब्रशाच्या साहाय्याने. ते बघू शकता तुम्ही कशा प्रकारे लावले जातात. आणि हेच मित्रांनो एक महा खवळे महागणपतीचं हे तिसरं रूप मानलं जातं. ते जगातील एकमेव असा तीन रूपामध्ये पाहायला भेटणार, म्हणजे एकवीस दिवसात तीन रूपामध्ये पाहायला भेटणार असा एकमेव गणपती आणि लिम्का बुक ऑफ इंडियाने मान्यता दिलेला असा एक गणपती म्हणजे Devgad तालुक्यात एक Khavale Mahaganpati आहे मित्रांनो. आता प्रत्येक स्टेप बाय स्टेप लावले जातात टिपके, बघा तुम्ही कशा प्रकारे लावले जातात ते. आता परत डोळ्याला लावले जातात, त्यानंतर भुयाला लावणार आणि डोळ्याला प्रत्येकच्या डबल डबल लाईनने केले जातात. परत सोंडेला पण डबल डबल लाईन. आणि बारा साडेबाराला हे काम हाती घेतलं. तर मित्रांनो, आता प्रत्येक लाईन असते, एक लाईन झाली की दुसरी लाईन, म्हणजे एक टिपक्याची ज्या कलरची असते ना, पिवळ्या कलरची लाईन, आता पण या दुसऱ्या साईडच्या डोळ्याला लावलं जातं आहे. आता त्यानंतर तुम्हाला भुयांना लावायला लावताना दिसेल. आता नाम लावत आहेत पिवळ्या कलरचं. त्यानंतर आता वर भुयांना लावत आहेत बघा. आता भुयांना लावत आहेत. हे लावून झाले की नंतर हाताला लावणार, नंतर कानांना. आता वरची लाईन घेतली आहे भुयांची. आता इकडे पण सेम तसंच करणार. परत नामाच्या बाजूला वर आणि खाली, परत डोक्यावर, कपाळाला सॉरी, त्यानंतर सोंडेच्या साईडला म्हणजे त्रिकोण दोन्ही मारतात. आता बघा हातांना घेतलाय, परत ह्या हाताला, आता वर खालच्या हाताला, जो आशीर्वादचा हात आहे त्या हाताला. आता कानाला घेतलाय मित्रांनो. कानांच्या मधोमध असे गोल लावतात बघा.
आणि हे मित्रांनो तिसरं रूप आहे, ते आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार.
तर मित्रांनो आजचा एकविसावा दिवस म्हणजे Khavale Mahaganpati एकविसावा दिवस आहे. आणि आजच्या दिवशी मित्रांनो दुपारी आरतीनंतर जो चेहऱ्यावर पिवळा टिपके काढले जातात तो तिसरा रूप आहे. आणि हा व्हिडिओ बघा तुम्हीच. आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच असा व्हिडिओ आहे तर तीन रूपामध्ये. आणि उद्या जागरणचा येणार आहे आणि परवा विसर्जनचा येईल तो व्हिडिओ. तो व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा.